शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तीनही पक्षामध्ये चांगला समन्वय, लवकरच राज्याच्या हिताचा निर्णय. एकनाथ शिंदे सीएम म्हणजे कॉमन मॅन, जनतेचा मुख्यमंत्री म्हणून काम केले आणि यानंतर ते म्हणाले, जनतेने भरभरून दिलेलं आहे, आता जनतेला काय देतो हे महत्त्वाचे आहे. मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब, मतभेद नाहीत, सत्तेमध्ये सहभागी होणार, एकनाथ शिंदे म्हणाले. महायुतीचा सत्ता वाटपाचा फॉर्म्युला आज, भाजप 21, शिवसेना 12, राष्ट्रवादी 11 असे मंत्रिपदे मिळण्याची शक्यता. राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी आव्हाड, मुख्य प्रतोपदी रोहित पाटील यांची नियुक्ती. EVM हॅकिंगचे दावे आयोगाने फेटाळले, हॅक केल्याचा दावा करणाऱ्यांविरोधात सायबर सेलमध्ये तक्रार. शंका कुशंकांना शिंदेकडून पूर्णविराम, महायुतीतील चर्चा पुन्हा सुरू होणार, दरे येथे माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते मुख्यमंत्रीपदाचा खरोखर दावेदार कोण आहे? तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. नाना पटोले भाजप संघाचे एजंट, बंटी शेळकेंचा पुन्हा आरोप, कारणे दाखवा नोटिशीनंतर संतप्त प्रक्रिया. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना पुन्हा लढण्याचे भाजपाचे आवाहन. नवीन वर्षामध्ये एसटीचा प्रवास महागणार, कारण आता 14.13% भाडेवाढीचा महामंडळाचा प्रस्ताव जारी करण्यात आलेला आहे. नवीन राज्य सरकारची लागणार कसोटी, 2 वर्षामध्ये तब्बल 4 वेळा भाडेवाढीचा प्रस्ताव. राज्यामधील 50% विद्यार्थ्यांचे अपार ID तयार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेच्या डेडलाईनला केराची टोपली, शाळांचे काम संथगतीने सुरू. नॅक टाळणाऱ्या महाविद्यालयांना प्रवेशबंदी करणार, विद्यापीठ प्रशासनाची कठोर भूमिका, मे 2025 अखेरची डेडलाईन. राज्यात 47 लाख टन ऊस गाळप पूर्ण, 33.46 लाख क्विंटल साखर उत्पादन तयार, 107 साखर कारखान्यांचा हंगाम सुरू. बुधवारपासून थंडीतून होणार सुटका, हवामान विभागाचा अंदाज. चक्रीवादळही शमले, उत्तर भारतातील चक्रावत क्षीण. हिंदूंनी 2 ते 3 अपत्यांना जन्मास घालावे, मोहन भागवत यांचे वक्तव्य. लोकसंख्येमधील हिंदू घट ही चिंताजनक. द्राक्षांना दर चांगला पण माल कुठे आहे? विविध कारणामुळे यंदा उत्पादनामध्ये मोठी घट, द्राक्ष क्षेत्र पुन्हा घटण्याची शक्यता. मागणी कमी आवक जादा, डाळिंबाचे दर कोलमडले, दर प्रति किलो 150 वरून 80 ते 100 रुपयांवर. सांगलीमध्ये फेब्रुवारीपासून सुरू होणार आंब्याची आवक, पहिली पेटी बाजारामध्ये दाखल, आंब्याला यंदा पोषक वातावरण. कवठे महांकाळ तालुक्यातील लघु प्रकल्पांमध्ये चांगला पाणीसाठा, 5 तलाव पूर्ण क्षमतेने भरले, सिंचनाची चिंता मिटली. वीज तोडलेल्या ग्राहकांसाठी अभय योजना, वसुलीसाठी महावितरणाची धडपड, कोल्हापूर पुणे परिमंडल दुसऱ्या क्रमांकावरती. व्यावसायिक गॅस दरामध्ये 16.50 रुपयांनी वाढ, स्वयंपाकाच्या गॅसचे दर जैसे ते.
जामनेर परिसरामध्ये थंडी वाढली, शेकोट्या पेटल्या. रब्बी हंगामासाठी थंडी पोषक, व्यायाम करणाऱ्यांची संख्या वाढली. पारोळ्यातील मका ज्वारी शासकीय खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. कमी दर आणि किचकट प्रक्रिया, खुल्या बाजारामध्ये विक्री करण्यास प्राधान्य. शेतामध्ये ज्वारी बियाणांची पेरणी करून सुद्धा उतारा नाही. शिंदखेडा येथील प्रकार, शेतकऱ्यांची कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार. उत्पादन येणार उशिरा, अवकाळीचा बसला फटका. मेहरूंची बोरं, पण यंदा खवायांना जीवाला घोर. साखर, तेल, डाळ, शेंगदाण्याचे दर घसरले. लग्नसराईमुळे कापड बाजारामध्ये गर्दी. दिवाळीमध्ये महाग झालेला किराणा झाला स्वस्त. 19 गावांमधील शेतकरी पीक विम्यापासून वंचित. यावल तालुका संघर्ष समितीने आमदारांकडे मांडली व्यथा. जिंतुरातील सर्वाधिक शेतकरी 15 डिसेंबरपर्यंत मुदत. 1.75 लाख शेतकऱ्यांनी भरला रब्बी पिकांचा विमा. प्रस्तावाला मंजुरी मिळेना, शेतकऱ्यांमधून उमटतायत तीव्र प्रतिक्रिया. अतिवृष्टीचे 308 कोटी शेतकऱ्यांना देणार कधी? धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 2024चे अतिवृष्टीचे 308 कोटी 21 लाख रुपये अनुदान प्रस्तावास मंजुरी देणे अपेक्षित आहे. ही प्रक्रिया पूर्ण करून त्याच गतीने अनुदानाची रक्कम जमा होणे अपेक्षित आहे. मात्र तसेच होताना दिसत नाही. यासंबंधी कार्यवाहीची मागणी सध्या राज्याच्या मुख्य सचिव सुचेता सैनिक यांच्याकडे केली जात आहे. 8 महिन्यापूर्वी सोलरसाठी पैसे भरले, प्रतीक्षा संपेना, होते गर्दी. सोलर पंप मिळतो की नाही म्हणून लाभार्थी थेट एजन्सीच्या दारी. वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांनी गव्हाची पेरणी केली, अंकुर फुटेना, तुषारने पाणी. कापसाच्या उत्पन्नापोटी शेतकऱ्यांना मोठा फटका, लागवडीचा खर्चही निघेना, घरप्रपंच चालावायचा कसा? ढगाळ वातावरणामुळे पीक धोक्यात, शेतकरी चिंताग्रस्त. खरीपापाठोपाठ रब्बी हंगामही संकटामध्ये. 2 दिवसांपासून असलेल्या ढगाळ वातावरणामुळे तालुक्यामध्ये हरभरा पिकावर मर रोग तसेच टाकळी ज्वारी, तूर पिकावर अळ्यांची भीती वाढलेली आहे. तुरीची फुले गळून जाण्याची शक्यता असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. यामुळे उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पीक विमा कंपनीचे वेळ काढूपणा धोरण, तक्रारी करणाऱ्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष. थंडीचा कडाका वाढला आणि भाजीपालाही कडाडला. बाजारातील स्थिती, पालेभाज्या खरेदीकडे वाढला गृहिणींचा कल. नांदेड जिल्ह्यामध्ये अशोकरावांच्या सूचनेनंतर आता रब्बीसाठी 4 पाणीपाड्या. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास मिळणार भरपाई. हजारोंचा खर्च केला, रुपयाला का बघायचं, 15पर्यंत भरा विमा आणि करा पीक संरक्षित. स्वाधार शिष्यवृत्ती योजनेकरता अर्ज करण्यास 16 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. लातूर जिल्ह्यातील 40% विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती अर्ज प्रलंबित. महाडीबीटी पोर्टल सुरू. 6813 विद्यार्थ्यांचे अर्ज प्राप्त. उर्वरित विद्यार्थ्यांनी विद्यार्थी लॉगिनवरून अर्ज करावेत. परिवहन विभागाने कारवाई करावी, ग्रामस्थांची मागणी. कर्णकर्कश गाण्यांच्या तालावर बेफामपणे होते ऊस वाहतूक. खचाखच भरलेला ऊस ट्रॅक्टरच्या झोकांड्या.
ढगाळ वातावरणाचा हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव. भोकरदन तालुक्यामध्ये तूर पिकावर अळीचा प्रादुर्भाव, शेंगातील दाण्याला लागली कीड. सोयाबीनसह कापसाच्या उत्पादनामध्ये मोठी घट, पांढऱ्या सोन्याला मिळतोय कवडीमोल भाव. हिसोड परिसरातील सोयाबीनसह कापूस उत्पादक शेतकरी सापडले आर्थिक संकटामध्ये. आता लाडक्या बहिणींची ग्रामपंचायत कार्यालय तसेच CSC केंद्रावर मोठी गर्दी. अतिवृष्टीमुळे 53,170 हेक्टरचे नुकसान, अद्याप मदत मिळेना. मंठा येथे पंचनामे करून वरिष्ठांना अहवाल पाठवून उलटले 2 महिने. मठ पिंपळगाव शिवार वीज पुरवठ्याच्या वेळेमध्ये बदल करण्याची गरज, पिकाला पाणी देण्यासाठी धडपड, रात्री वीज पुरवठा होत असल्याने शेतकरी त्रस्त, वन्य प्राण्यांमुळे वाढतोय धोका. नवीन हुरडा बाजारात ग्रीन गोल्ड सोयाबीनचे दर 4600 ते 4800 रुपये. बाजारपेठ सोने चांदीच्या दरामध्ये मंदी, थंडीमुळे ग्राहकही कमी. कुरुंदा भागातील शेतकऱ्यांचा ऊस लागवडीवर अधिक भर, पाण्याची मुबलकता, क्षेत्र वाढण्याची शक्यता. हिंगोली जिल्ह्यामध्ये हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिले ऑनलाईन प्रशिक्षण, कृषी तज्ज्ञांनी केले मार्गदर्शन. पोट दुखलं तर डॉक्टरकडे जाता, वावराची तब्येत कोण तपासणार? प्रत्येक 3 वर्षाला शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून घेणे आवश्यक. हिवाळ्याच्या दिवसामध्ये लसणाला ड्रायफ्रूटचा भाव, दर आणखी वाढणार. 2 दिवसांपासून वसमत शहराला लसणाचा तुटवडा, सध्या स्थितीमध्ये 400 ते 450 रुपये प्रति किलो दर. कळमनुरी तालुक्यामध्ये करडईचा पेरा 12 ते 13 पटीने वाढला. रब्बीचे सर्वसाधारण पेरणी क्षेत्र 51,913 हेक्टर. कापसाचा झाला झाडा, रब्बीच्या क्षेत्रामध्ये वाढ. कापूस उपटून सेलू तालुक्यातील शेतकरी वळाले हरभरा गव्हाच्या पेरणीकडे. 12 अंकी ID विद्यार्थ्यांची कुंडली डिजिलॉकरमधून मिळणार, कागदपत्रे सांभाळण्याची आवश्यकता भासणार नाही. CCIने खरेदी केला 7,500 क्विंटल कापूस. 2 महिन्यामध्ये रब्बीचे केवळ 1.61% पीक कर्ज वाटप, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. खरीपामध्ये पीक कर्ज वाटपाचे अडलेले घोडे रब्बी हंगामात सुद्धा पुढे सरकेना. शेतकऱ्यांना माहितीसाठी आता प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कृषी वार्ता फलक, शासनाच्या कृषी विभागाच्या योजनांसह कीडविषयी जनजागृती. वीज यंत्रणेच्या सुरक्षेसाठी महावितरणाच्या वतीने करण्यात आले आवाहन, शेतकऱ्यांनो कॅपॅसिटर बसवून कृषी पंपांचा वापर करावा. शिरसगाव लोकी येथे काढणी केलेल्या 5 क्विंटल लाल कांद्यावर मारला डल्ला, परिसरामध्ये चिंता, दर वाढल्यामुळे चोरट्यांनी केले शेतकऱ्यांच्या कांद्यास लक्ष. यावर्षी रब्बीत सर्वाधिक हरभऱ्याचा पेरा, खामगाव तालुक्यामध्ये यंदा 35,910 हेक्टर क्षेत्रात पेरणी. 1225 ग्राहकांनी घेतला अभयचा लाभ, 13,241 जणांना नोटीस, 40 कोटींची थकबाकी, योजनेला 31 डिसेंबरपर्यंत मिळाली पुन्हा मुदतवाढ. जागेसाठी धडपड कशाला, STची ऑनलाईन सुविधा घ्या, ॲप्लिकेशनद्वारे तिकिटाची सोय, अनेकाकडून होतोय वापर. निवडणूक आटोपली, विशेष बाब म्हणून शासनाची मान्यता कधी मिळणार? अकोला जिल्ह्यातील सोयाबीन कापूस उत्पादकांना मदतीचा प्रस्ताव अंदातरीच. मलकापूर तालुक्यामध्ये 80%हून अधिक कापूस शेतकऱ्यांच्या घरात, पावसामुळे पिकांची नासाडी, खर्च निघणेही कठीण.
वाशिम जिल्ह्यातील सोयाबीन कापूस उत्पादक आर्थिक अडचणीमध्ये, हेक्टरी 5,000 मिळालेच नाहीत, शेतकऱ्यांना दुसऱ्या यादीची प्रतीक्षा. रब्बी हंगामातील पिकांच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांची कसरत, जीव धोक्यामध्ये घालून शेतकऱ्यांची जागल सुरूच. नदीकाठच्या हजारो कुटुंबाचा पुनर्वसनाचा प्रश्न ऐनीवर. मलकापूर 2 कोटींच्या मदत वाटपनंतरही भय इथले संपत नाही. बोचऱ्या थंडीमध्ये काढावी लागते रात्र, वन्य प्राण्यांचा कसा होईल बंदोबस्त? वडेगाव शिवारामध्ये वन्य प्राण्यांचा हौदस वाढला, शेतकरी त्रस्त. खर्च अधिक उत्पन्न कमी, सांगा शेती करायची कशी? अडगाव खुर्द परिसरातील चित्र, शेतीकामाला मजूर मिळेना. पुदुचेरीमध्ये कोसळला 24 तासात तब्बल 46 सेंटीमीटर पाऊस, फेंगलमुळे उडाली धांदल. 9 तासामध्ये 50 सेंटीमीटर पावसाचा तडाखा. विल्लुपुरममध्ये पावसामुळे जनजीवन झाले विस्कळीत. तमिळनाडूतही प्रभाव, अनेक विमान उड्डाणे रद्द. राज्यामध्ये यंदा गव्हाचे 15% क्षेत्र वाढणार, पोषक वातावरण आणि सिंचनासाठी मुबलक पाणीसाठा. तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता, आठवडाभर तापमान वाढणार, थंडी कमी होणार. अकोला तालुक्यामध्ये 23,000 हेक्टर क्षेत्रावर रब्बीची लागवड, खरीपाच्या पिकांनी केली निराशा, आता रब्बी पिकांवर शेतकऱ्यांची आशा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.